Hi friends, मी आहे सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे करणार आहे माझं सकाळचं रूटीन सात ते बारापर्यंतचं आणि हे रूटीन न रोजचं आहे.
तर सकाळचे सात वाजले होते आणि मी टिफिन करायला सुरुवात केली. शिवांशचा पण टिफिन द्यायचा होता आणि मिस्टरांचा पण टिफिन द्यायचा होता. तर इथे माझ्या बोटाला ना थोडीशी दुखापत झाली होती, म्हणून मला पिशवीचं पिशवीची गाठ खोलता आली नाही, तर मला चाकूचा सहारा घ्यावा लागला. कारण तर मला आता करायची होती सकाळच्या स्वयंपाकामध्ये टिफिनवरती भाजी मेथीची. तर चांगली दोन पाण्याने मी मेथीची भाजी धुवून घेत आहे, कारण तर जेव्हा मा मेथीची भाजी आणली होती ना तेव्हा तिला खूप माती लागलेली होती. तर एका पाण्यानं धुतल्यानंतर तेवढी पूर्ण माती निघाली नसती, थोडीफार तरी अशी माती लागली असती भाजीमध्ये, म्हणून दोन पाण्याने चांगली धुवून घेतली आणि थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देते. कारण तर स्वयंपाक सुरू करायच्या आधीच मी मेथीची भाजी धुवून घेतली, म्हणजे ते पाणी निथळून गेलं असतं. पण इकडे मी मेथीची भाजी धुवून ठेवली आणि मेथीमध्ये मेथीच्या भाजीमध्ये टाकायला शेंगदाण्याचं कूट लागणार होतं आणि मी ना असं शेंगदाण्याचं कूट तयार करून ठेवत नाही. जेव्हा मला भाजी बनवायची असते ना तेव्हाच मी शेंगदाणे भाजते आणि तेव्हाच मी थोडंसं भाजीपुरतं कूट वाटून वाटून घेते किंवा मग खलबत्त्यामध्ये कांडून घेते. तरी ते शेंगदाणे भाजायला टाकून दिले आणि दुसरीकडे कुकर लावायला घेतलं. डाळ आणि तांदूळ चांगले धुवून घेतले आणि ते कुकरला लावून देत आहे, कारण तर मिस्टरांना वरण भाताचा टिफिन द्यावा लागतो आणि शिवांशला चपाती भाजी दिली तरी चालते, कारण तर त्याला सुकच द्यावं लागतं टिफिनवरती. सांडणारे पदार्थ दिले की मग ते डबे भरून आणतात, बॅग पण भरून आणतात मुलं, म्हणून मग ते सुक्या भाज्या त्याला मी जास्त डब्यावरती देते. तरी ते कुकर लावून दिलं आणि शेंगदाणे पण भाजून झाले होते, त्याची साल काढायचे होते तर ते साल काढून घेत आहे मी. तर भांडी वगैरे रात्रीच घासून ठेवली होती, त्याच्यामुळे सकाळी सकाळी उठल्याबरोबर मला भांडी घासावी लागली नाही. नाहीतर खूप दिवसापासून मी आता हे असंच माझं रूटीन सुरू आहे, रात्रीची भांडी घासून ठेवते, सकाळी भांडी घासत नाही, कारण तर सकाळी उठल्याबरोबर भांड्यांमध्येच वेळ जातो आणि भांड्यांचा आवाज झाला की मग अद्विक उठतो, अद्विक उठला की मग मला स्वयंपाक पण करू देत नाही व्यवस्थित, म्हणून मग ते रात्रीच भांडी वगैरे घासून ठेवते, तर इथे सोपं पडते. तर मेथीची भाजी ना मी इथे फोडणी देऊन दिली होती, जास्त काही टाकलं नव्हतं, कांद्याची फोडणी दिली नव्हती, जिरं लसूण आणि मिरच्या याची फोडणी दिली होती आणि त्यानंतर मेथीची भाजी टाकून दिली होती आणि त्यानंतर त्यात टाकले मीठ. मीठ टाकल्यानंतर मेथीच्या भाजीला पाणी सुटतं आणि मग ते पूर्ण पाणी सुकेपर्यंत मेथीची भाजी चांगली शिजू देते. आणि ते मी जे शेंगदाणे भाजून घेतले होते ना ते कुटून घेते खलबत्त्यामध्ये. मिक्सर लावलं नाही, कारण त्या मिक्सर मिक्सरच्या आवाजाने अद्विक उठला असता, म्हणून मग मिक्सर लावलं नाही, खलबत्त्यामध्येच कांडून घेतले, दरदरे शेंगदाणे कांडून घेतले, त्याचं कूट तयार करून घेतलं आणि ते बघा भाजी शिजत आहे. एकीकडे भाजी शिजायला ठेवून दिली, कारण ते पूर्ण पाणी संपलं नव्हतं भाजीमधलं, म्हणून मग थोडा वेळासाठी कमी गॅसवरती परत शिजायला ठेवून दिली आणि दुसरीकडे चपात्या करायला घेतल्या. वरण भाताचं कुकर झालं होतं, तर कुकर बाजूला ठेवून दिलं, कारण ते गरम गरम होतं, म्हटलं तोपर्यंत चपात्या होऊन जाते, म्हणून मग इथे चपात्या करायला घेतल्या.
तेवढ्यात मिस्टर आणि शिवांश पण दोघेही उठले आणि दोघेही फ्रेश होत होते. तर शिवांशला मिस्टर आज फ्रेश करून देत होते, म्हणजे त्याची अंघोळ वगैरे मिस्टर आज करून देणार होते. म्हटलं बरं झालं माझं एक काम आज कमी झालं. तर आज त्याला कलर ड्रेसवरती पाठवायचं होतं, त्याच्यामुळे मला त्याचा युनिफॉर्म वगैरे घालून द्यायचा नव्हता. त्याला त्याचे कपडे घालता येते, साधे कपडे त्याला घालता येते, म्हणून तो आपले आपले कपडे घालून घेतो. तर तिकडे त्याची तयारी चालू होती आणि मिस्टरांची पण तिकडे तयारी चालू होती. इकडे मग मी चहा ठेवून दिला एकीकडे आणि दुसरीकडे पातळ केलेलं वरण उकडत आहे. तर कारण ते मी कुकर खोलून घेतलं होतं, त्यातलं वरण काढलं, पातळ केलं आणि ते गॅसवरती ठेवून दिलं होतं उकडायला. तर ते आता उकडत आहे. उकडून झालं वरण आणि त्याला मग झाकून दिलं, म्हणजे त्यात काही मच्छर किंवा काही पडू नये याच्यासाठी. आणि मला ना मी स्वयंपाक करत असताना केल्यानंतर प्रत्येक पदार्थ झाकून ठेवते, उघडे ठेवत नाही. सवय लागली आहे आणि उघडे पण ठेवू नये. चहा झाला आणि चहा झाल्यानंतर मग इथे कपांमध्ये काढून घेतला आणि आम्ही दोघेही बसून आज चहा पित आहोत. कारण तर आज लवकर स्वयंपाक झाला. वरण भात भाजी चपाती असा स्वयंपाक केला, पण तरीही लवकर झाला. टिफिन पॅक करायचे बाकी होते, चहा वगैरे पिऊन घेतला आम्ही दोघांनी मिळून आणि त्यानंतर मग इथे टिफिन पॅक करत आहे. अद्विक पण उठला होता तेवढ्या वेळामध्ये, मग अद्विकला बघत बघत आता बाकीचे कामं करायचे होते. तर इथे टिफिन पॅक करून देते. मिस्टरांचा चार खाण्याचा टिफिन मी त्यांना देते. <laughs> वरण भात भाजी चपाती असा टिफिन त्यांचा पॅक केला. शिवांशचा चपाती आणि भाजीचा टिफिन आणि बॉटल. तर आता त्याची बॅगमध्ये बॉटल आणि टिफिन भरून देत आहे आणि आता तो जाणार स्कूलमध्ये. तर आता यांची निघण्याची तयारी सुरू झाली. इकडे शूज चप्पल घालत आहे. शिवांशला आज आज म्हणजे स्कूलचा ड्रेस नव्हता, साधा साधा ड्रेस घालून पाठवायचं होतं, तर मग आज त्याला साधा ड्रेसवरती पाठवून देत आहे. इकडे बघा अद्विक त्याला बाय करत आहे आणि असं रोजचं असतं, शिवांश आणि मिस्टर निघाले की अद्विक त्यांना बाय बाय करतो. तर चला शिवांश आणि अद्विक सॉरी शिवांश आणि मिस्टर तर निघून गेले आणि आता उरले घरातले कामं अशी अद्विकला बघत बघत मला करायचे होते. तिथे भाजी मी फोडणी दिली होती कढईमध्ये मेथीची, तर त्यातली डब्यांवरती देऊन जेवढी उरते ना तेवढी छोट्या भांड्यामध्ये काढून ठेवून देत आहे आणि मग बाकीची भांडी जी आहे स्वयंपाकाची ती घासायला घेणार होती. तर घासायला घ्यायच्या आधी पाणी वगैरे येणार होतं आज कॉर्पोरेशनचं, कारण तर आजचा दिवस होता तसा कॉर्पोरेशनचं पाणी येण्याचा, तर ते पण भरायचं होतं. पण त्याच्या आधी गॅस ओटा गॅस पुसायचा होता, कारण तर स्वयंपाक केला, स्वयंपाक केल्यानंतर मग मिस्टर वगैरे हे जाईपर्यंत माझं हे सगळं आवरायचं बाकीच राहतं, कारण तर त्यांची गडबड असते स्कूलला आणि ऑफिसला जाण्याची, त्याच्यामुळे हे सगळं आवरायचं राहून जातं. ते गेल्यानंतरच मग आवरावर करावी लागते, ते गॅस ओट्याची असू दे, घराची असू दे, बाकी सगळी आवरावर मग ते गेल्यानंतरच करावी लागते. अद्विक त्याचा त्याचा खेळत होता, तर मग म्हटलं की चला आता तो निवांत शांत खेळत आहे, कल्ला म्हणजे चिडचिड करत नाही तोपर्यंत गॅस ओटा गॅस चांगला पुसून घ्यावा. तर इथे मी गॅस ओटा आणि गॅस चांगला पुसून घेते आहे. मागूनसुद्धा चांगली थोडीशी अशी स्टाईल दिलेली आहे व्हाईट कलरची, ती चांगली पुसून घेत आहे. गॅस ओट्याच्या खालून
सॉरी गॅसच्या खालून वगैरे सगळं चांगलं पुसून घेतला गॅस ओटा आणि गॅस पण चांगला पुसून घेतला. तर हे रोजची क्लिनिंग असते. सकाळी आपला स्वयंपाक झाला की क्लीन तर करावंच लागते, नाहीतर मग थोड्याफार मुंग्या वगैरे होतात. आणि आजकाल ना मुंग्या निघत होत्या, त्याच्यामुळे जास्तच तिथे काळजी घ्यावी लागत होती की मुंग्या होऊ नये. कारण तर मी जेव्हाही इथे गॅस ओट्याजवळ काम करते तेव्हा अद्विक येतो, मग त्याला वगैरे चावू नये याच्यासाठी ही जास्त अजून काळजी घ्यावी लागते. तर इथे गॅस ओटा गॅस पुसून झाला आणि कार्पोरेशनचं पाणी येणार होतं म्हणून त्याच्या आधीच मी माठ आणि हंडा चांगला धुवून ठेवून देत आहे. माठ चांगला धुवून घेत आहे, त्याला नळ आहे, म्हणजे माठामध्ये सरळ तांब्या किंवा मग ग्लास वगैरे आम्ही बुडवत नाही पाणी घ्यायला, तर नळानेच पाणी घेतो. ते एक चांगलं आहे. लहान मुलं वगैरे असले कशा कसेही हात असतात, काही कसेही मग ते बुडवतात आणि पितात, त्यापेक्षाही नळाला वगैरे नळाने पाणी घेतलं आणि पिलं की ते चांगलं पडतं. म्हणून मग मी माठ माठाला नळ लावून घेतला होता आणि मग नळाचाच माठ मी वापरते भरपूर वर्षापासून. इथे कार्पोरेशनचं पाणी फिल्टर होऊन येतं, त्याच्यामुळे फिल्टरची वगैरे गरज पडत नाही. तरीही मी छोटी रुमाल ठेवली आहे पाणी गाळून घेण्यासाठी, तर पाईपाला अशी रुमाल बांधून घेते आणि पाणी पूर्ण गाळून भरून घेते. तर हंडा, माठ आणि बॅलर सगळं मी पिण्याचं पाणी भरून घेतलं आणि ते प-, पाणी पाणी दोन दिवस पुरवावं लागतं. इथे कार्पोरेशनचं पाणी भरून झालं आणि अद्विकची सुरू झाली चिडचिड. तर इथे मी भांडी घासून घेते, जास्त भांडी नव्हती, आता स्वयंपाकाचीच भांडी होती, चहाची भांडी होती, तेवढीच आता मला घासून घ्यायची होती. तर आता तेवढा वेळसुद्धा अद्विक व्यवस्थित राहत नव्हता. तो बघा किती मला मारत आहे हाताने की मम्मी तू चल इथून, मला आधी खेळव, मला आधी तू त्याला जे पाहिजे ते मला दे आधी, त्यानंतर तू बाकीचे कामं कर. तर त्याला शांत केलं आणि परत मग गॅस ओट्याजवळ आले, बेसिंगजवळ आले आणि परत जे भांडे मी घासून ठेवले होते बेसिंगमध्ये ते इथे मी धुवून ठेवून देत आहे. तर लहान मुलांना सांभाळून घरातले कामं करणं एवढं सोपं नाही आहे, खूप वेळ जातो मुलांच्या मागे मागे. तरीही मग सात ते बारा वाजेपर्यंत मी सगळे घरातले कामं कसे आवरून घेत असणार हे माझं मला माहीत. तर शिवा अद्विक इकडे त्याचा त्याचा खेळत होता, भांडी वगैरे घासून झाली आणि घराला झाडू मारून दिला होता, कारण तर अद्विक घरात खेळतो, काहीही पडलं असलं की मग तो उचलून खातो, त्याच्यामुळे मग आधी घराला झाडू मारून दिला आणि त्यानंतर भांडी घासून घेतली होती आणि आता त्याला भरवून घेत आहे. कारण तर नाश्ता वगैरे मी काही चारत नाही बनवून, असं वेगळं एखादी वेळेसच बनवते. म्हणजे आता बघा रविवार असू दे किंवा मग गुरुवार असू दे, जेव्हा नाश्ता बनतो आमच्या घरात तेव्हाच त्याला नाश्ता मिळतो, नाहीतर मग बाकी दिवस सकाळी टिफिन होऊन जाते वरण भात भाजी चपातीचा, त्याच्यामुळे वेगळं काहीतरी बनवून चारण्याची इच्छाही होत नाही आणि गरजही पडत नाही. तो खातो, म्हणजे वरण भात वगैरे खातो, वरण चपाती भाजी अशी कालवून खाऊ घातली तर खातो. त्याच्यामुळे मला त्याला पराठे म्हणा किंवा वेगळं त्याला पदार्थ बनवून देण्याची गरज पडत नाही. तर त्याला मी खाऊ पण घालत आहे सकाळचं जेवण आणि सोबत त्याच्यासोबत खेळत पण आहे, त्याला खेळवत पण आहे. कारण तर जेवढा वेळ आपण मुलांना देऊ तेवढे ते चांगले खेळतात. आणि त्यांचं मूडसुद्धा चांगलं असतं. मग इथे अद्विकला खाऊ घालत आहे. अद्विकचं जेवण वगैरे करून झालं. अद्विकनी मग त्याच्या हाताने पाणी पिलं, पूर्ण कपड्यांवरती पाणी सांडवून टाकलं. मग त्याचे कपडे बदलून परत मी माझ्या कामांना सुरुवात केली. तर मुलांचं असं असतं, त्यांच्या हाताने खायला दिलं की मग ते कपडे भरवतात, नाहीतर मग पाणी वगैरे पित असले की मग पाण्याने पूर्ण कपडे ओले करून टाकतात. मग असं त्यांचं चालतं. मग त्याच्यात त्याचे कपडे कितीतरी निघते. मग आता शिवा अद्विकचे कपडे बदलवून दिले आणि त्यानंतर मग पोछा मारायचा होता घराला. तर इथे मी पोछा मारून देत आहे. किचनला पोछा मारून दिला होता, आता फक्त हॉलला पोछा मारायचा होता. तर इथे पोछा मारून देते हॉलला. आणि अद्विक त्याचा त्याचा गॅलरीमध्ये खेळत आहे त्याच्या गाडीसोबत. एकटा असला अद्विक ती त्याची जास्त चिडचिड नाही राहत, म्हणजे आवाजसुद्धा नाही होत. आणि शिवांश असला की मग विचारू नका, इतकी गडबड असते त्यांची दोघांची, इतकी धावपळ असते घरामध्ये, इतका धिंगाणा असतो की दोघंही इतके भांडत असतात, काही विचारायचं काम नाही. अद्विक लहान आहे तरी त्याची मग शिवांशसोबत खूप मस्ती असते, अद शिवांशच्या पण अद्विकसोबत खूप मस्ती असते. पोछा मारून दिला, फ्रेश झाले. आज मस्त केस धुवून टाकले होते आणि वातावरणसुद्धा पावसाचं होतं, तर माझं डोकं धरतं अशा वातावरणात, तरीही थोडेसे चिकट असे केस वाटत होते, म्हणून मग म्हटलं की आज धुवून टाकावे केस. केस धुवून मस्त त्या फ्रेश झाले आणि त्याच्यानंतर मग देवाजवळ दिवा लावून देत आहे. जास्त मला देवध देवाचं काही येत नाही, तरी मी अगरबत्ती आणि दिवा लावून देते देवाजवळ. बस माझं मला एवढीच पूजा येते, त्याच्या व्यतिरिक्त मला काही जास्त येत नाही, तरी जेवढं येते तेवढं मी करते. देवाजवळ दिवा लावून दिला आणि त्यानंतर कपडे धुवायचे बाकी होते, तर मग आता ते कपडे धुवून घेतले. आता मी वॉशिंग मशीनमध्ये कपडे, वॉशिंग मशीन तर आणलेली आहे, पण वॉशिंग मशीन अजून सुरू केलेली नाही आहे, कारण तर आमचं कामच अजून झालेलं नाही, बेसिंगजवळ नळाचं काम झालं नाही आणि इलेक्ट्रिक इलेक्ट्रिशियनला आणून ते इलेक्ट्रिकचं काम केलेलं नाही, त्याच्यामुळे वॉशिंग मशीन अजून सुरू झाली नाही. तर मला आज हातानेच कपडे धुवावे लागले. आता एक हप्ता होते वॉशिंग मशीन घरी आणल्याला, पण ती तशीच घरात शोपीस म्हणूनच आहे असो. तर इथे कपडे वगैरे वगैरे गॅलरीमध्ये सुकायला टाकले आणि त्यानंतर आता शिवांशला घ्यायला जायचं होतं स्कूलमध्ये. अद्विक झोपलेला होता, तर मग म्हटलं की आता आपण आपली तयारी करावी, शिवांशला घ्यायला जायची. आणि आता पावणे बारा वगैरे वाजत आले होते, तेव्हा मी माझी तयारी करायला घेतली. सु केस धुतले ना त्या दिवशी थोडेसे विस म्हणजे गुंततात, म्हणजे ओले असतात तर लवकर गुंता निघत नाही, तर खूप वेळ लागतो. त्याच्यामुळे वरचे वरचे केस विंचरून घेतले, चिमटा लावून घेतला आणि त्याच्यानंतर गेले शिवांशला घ्यायला स्कूलमध्ये. त्याला स्कूलमधून आणलं आणि त्याच्यानंतर मग शिवांशचे कपडे वगैरे बदलून दिले आणि आता त्याचा होमवर्क बघत आहे. आज आता सण, आजचाही शुक्रवार आणि उद्याचा शनिवार आणि रविवार, तर दोन दिवस सुट्ट्या आहेत. तर या वेळेनं खूप जास्त होमवर्क दिला शिवांशला घरी. तर कधी कधी नाही, रोजच असं वाटते, नेहमी असं वाटते की मुलांना कमी ना आईला जास्त होमवर्क दिला जाते. तर खूप जास्त होमवर्क दिला होता दोन दिवसा दोन दिवसामध्ये या. तर आता दिवाळीजवळ येत आहे आणि दिवाळीच्या आधी शिवांशची एक्झाम पण होणार, तर त्याचीच तयारी असेल कदाचित. तर तर असं असतं सकाळी सात ते बारापर्यंत माझं रूटीन. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.